बघा माझे काय हाल झालेत.
दोन दोन घ्यायचं, दोन तीन. हा.
चालली द्वैयारी ग द्वैयारी.
बऱ्याच दिवसांनी असं शेतात बसून खायला इतकी मजा येते ना. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर जसं की आता पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे आता पावसाळ्यात मस्त मस्त ठिकाणी जाऊन आपल्या छान छान सैरी येणार आहेत. पण अजून तरी मला कुठेही जायला मिळालं नाही आहे. आणि जसं आपल्यासारख्या टुरिस्टना पावसाळा म्हटलं की फिरायला जायचा आनंद होतो, तसंच शेतकऱ्याला तर त्याहून जास्त आनंद होतो, ते म्हणजे त्यांच्या लावणीचा, पिकांच्या लावणीचा. आणि तर अशीच आज एक लावणी बघायला चालली मी, ती म्हणजे भात लावणी. तर जिजूंच्या गावी वेल्ह्याला आम्ही चाललोय. तर तिथला परिसर पूर्णपणे कोकणासारखा आहे आणि तिकडे भात लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. आणि आजपर्यंत मी भाताची शेती तर बघितली आहे, पण ती लावणी कशी करतात हे मला माहीत नाही आहे. सो ते बघायला मी खूप खूप एक्सायटेड आहे. सो आम्ही निघालोत आणि तिकडे खूप चिखल आणि पाऊस असणार आहे. सो जवळजवळ गुडघ्यापर्यंत पाय वगैरे बुडतात असं मला सगळ्यांनी सांगितले, त्यामुळे आम्ही तयार होऊन चाललोय. रेनकोट आणि मेन माझ्या मोबाईलसाठी बॅग. सगळेजण सांगतात मला की आयफोनला कशाला कवर घालतेय, बट नाही असंच वापरू शकत. सो चलो आम्ही निघालोत आता. मस्त मजा येणार आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. ए हिरो, चल पटकन, मला परत यायचं क्लासला. इस घने अंधेरे के बाद उजेडा आ ही गया. थोडा थोडा पाऊस सुरू झालाय आणि हालत खराब होतीये, कारण आधीच आम्ही पॅन्ट वगैरे पण हाफ घालून आलो.
अरे पुढं लय पाऊस आहे तो बघ.
हो, भयानक थंडी वाजायला सुरुवात झाली आणि तिकडे तर थंडी जास्तच वाढणार आहे. लय जोराचा पाऊस आलाय, मी सगळं भैया वगैरे तर भिजलेत, तरी मी मध्ये होते त्यामुळे जास्त भिजले नाही, पण आता खूपच वाढलाय पाऊस, त्यामुळे मला रेनकोट घालावंच लागणार आहे. तिकडे बघा पोरी शाळेच्या, पावसाळ्यात आम्ही पण लहानपणी असं जायचो, अगदी शाळेची आठवण झाली.
भैया, हे घे म्हणजे तोंडावर
तो अब मैं बन गई हूँ जादू. आणि आम्ही आता निघतोय पुढे. पाऊस तर बघा कसला जोराचा सुरू आहे. कोणतं गाव आहे हे? खेड शिवापूरमध्ये सध्या आम्ही. हे बघा भात लावणी करायला चाललेत बायका आणि कसलं भारी दिसतंय सगळं हिरवगार, कोकणात आल्यासारखंच वाटतंय. कसलं भारी धुके आहे बघा, सगळं धुकं पडलेलं आहे, निम्मा डोंगर पण दिसत नाहीये.
तर आता आम्ही जवळजवळ पोहोचतच आलो शेताजवळ जिजूंच्या, आणि सध्या इथे करंजावणेमध्ये थांबलोय. वेल्हेपासून पुढे एक गाव आहे करंजावणे म्हणून. तर इथं आता थोडंसं आम्ही काहीतरी खाऊ घेतोय, वडापाव वगैरे काहीतरी गरमागरम, कारण एवढी थंडी आणि एवढा पाऊस आहे ना. आणि आता इथून पुढे डायरेक्टच आम्ही शेतात पोहोचणार आहे, सो तिथे जाईपर्यंत नंतर काहीच नाही आहे. भैया, कसं वाटलं मग ड्रायव्हिंग करून एवढ्या पावसात?
मस्त वाटलं.
मस्त वाटलं.
मग काय, थंड.
इकडे बघा जिजू एवढे गारटलेत की इथे लगेच गरमागरम कधी होतं याची वाट बघत बसलेत. हालायलाच तयार नाहीयेत ते चहा आणि वडापाव पासून.
गॅस आहे म्हणून थांबलोय, वडापाव खायचं नाही.
गॅस जवळ शेकत थांबलेत. गरमागरम वडापाव मिळालेले आहेत आम्हाला आणि आम्ही एकदम थंडीने गारटलोय.
कांदा पण आहे.
आमचा ड्रायव्हर त्याहूनही गारटलाय, पण तो सांगत नाहीये. आणि भूक जबरदस्त लागली.
नाही नाही, मला नाही थंडी वाजत. वडापाव मस्त आहे ना?
मस्त गरमागरम वडापावची मजा. तर आमची बॉडी रिचार्ज झालेली आहे आणि परत एकदा आमच्या गाडीसोबत बॉडीला पण इंधन भेटलेलं आहे, त्यामुळे आता थंडी वगैरे गेली आहे.
तो राहू दे.
तर आता पुढे डायरेक्ट आपण शेतात जाणार आहेत. पाऊस पण थांबलाय आता. सो आम्ही फायनली पोहोचलोय जिजूंच्या शेतामध्ये. गाव कोणतं आहे तुमचं?
शेतात नाही पोहोचलो, शेतात लांब आहे.
अजून इथून किती लांब आहे?
अजून हे काय येतात खाली त्या नेरगावचे येते.
पुढं आहे रे, खाली जा.
ओके, तर हे तुमच्या घरापासून 10 किलोमीटरवर आहे ना? यांचं गाव जे आहे ते धरणाच्या पाण्यात गेलं होतं, त्यामुळे त्यांना दुसरीकडे सरकारने शेती दिलेली आहे. त्यामुळे त्यांच्या घरापासून 10 किलोमीटरवरती यांचं शेत आहे आणि त्यांच्या गावातल्या मोस्ट ऑफ सगळ्याच लोकांची शेतं अशी लांब लांब आहेत. त्यामुळं आम्ही डायरेक्ट घराकडे न जाता वेल्हेतून इकडे मार्गासनी ना मालवली, हां मालवली म्हणून गाव आहे, त्या गावातच ही शेतं आहेत. आणि इथून 10 किलोमीटरवरती राजगड आणि 15 किलोमीटरवरती तोरणा किल्ला आहे आणि सगळी कोकणी वाईब देते. इथे बऱ्याच जणांची लावणी सुरू आहे. अजून आम्ही जिजूंच्या शेतात पोहोचायचं आहे, तिथे गेल्यानंतर मग तुम्हाला बाकी सगळं दाखवते. सगळ्यात चिखलच चिखल.
सँडल खराब होईल खरंच.
मला पण काढावं लागेल, माझे असे शूज आहेत, सोल चांगली आहे माझी.
काढ. नको, तुझं तुझं नाही, तुझं नाही, तुझं नाही, काय नाही. ते उचल वाटलं.
हे माझे शूज नाही ना घसरायचे. तसलं पाण्यातून जायचं?
मग काय, थांब.
बापरे बाप, शपथ इथून कसं येऊ रे?
फायनली आले मी पण. हे बघा, विजेची तार तुटून पडली आणि साप पण मेले तिथं.
उतरला. अरे साप किती आहे ते?
केवढे मोठे मोठे साप आहेत बघा.
अरे साप बघ किती आहेत तिथे, काय त्या तिथं आहे हो, त्या तिथं पण आहे काय
माझी तर निम्मी फाटली इथं.
इथं हो, तिथं आहे काय त्या तिकडे आहे काय?
कुठे रे? अरे हा, खूप जास्त साप आहेत रे.
त्याला फुगा म्हणतात. मला
कुठे दिसलंच ना मला.
शंख कॅच.
<laughs> आणि ते खायचं?
हे शिजवायचं, ह्याच्या आतला बाव खायचा,
ई एवढे एवढंस ते पण खाता तुम्ही?
खूप छान लागतं अगं.
शी, नको बाबा.
धर.
गोगल गायसारखं दिसतंय हे तर. तुला जिजूंचं गाव शेत बघायचं होतं ना? तर त्या शेतात जे आधी भाताची रोपं एका ठिकाणी खूप सारी असतात, तिथल्या अशा पेंड्या बांधल्यात आणि त्या पेंड्या इकडे आणून या रिकाम्या शेतात लावायचंय. तर जिथे असं जास्त गुच्छ असेल, एकाच ठिकाणी भरपूर लावलेली रोपं असतात, त्याला दाड म्हणतात आणि ती दाड काढून ठेवली आता. बघा माझे काय हाल झालेत. आज मी अस्सल शेतकरी गावठी मुलगी वाटतेय. आणि इकडे बघा, आम्ही ती दाड काढून इकडे त्या पेंड्या बांधलेल्या आहेत, त्या सगळ्या या शेतात टाकून घेतल्यात. त्याला अजून सगळीकडे मध्ये विखुरायचं आहे आम्हाला. आणि याच्या पलीकडे आणखी एक शेत आहे, तिथे पण जाऊन अजून ह्या पेंड्या तिकडे ट्रान्सफर करायच्यात. हे बघा, दाड काढून ह्या अशा पेंड्या बांधलेल्या असतात, याला मूठ म्हणायचं, कारण हे बरोबर एका मुठ्ठीच्या पेंड्या आहेत म्हणून. आणि या आता इकडे आम्ही पसरून घेतल्यात, या आता सगळीकडे इकडे लावायच्यात आणि पलीकडे पण एक शेत आहे, त्या शेतात पण लावायच्यात. त्यामुळे अजून पलीकडे घेऊन जायच्यात आम्हाला या पेंड्या. जिजूंचे पप्पा मम्मी पण आलेले आहेत.
ते कर.
आता या इथं आणलेल्या मुठी भरून पलीकडच्या शेतात न्यायच्यात, त्यासाठी हे ठिक्क्यात भरणं सुरू आहे.
अय, आतमध्ये काय ठेवते.
नाही, ह्याला काय होत नाही. हे काय करताय तुम्ही?
ते आता दोरी उलगडून हे दोरीवर जपानी पद्धतीमध्ये लावणी आपल्याकडे असते गावी.
जपानी पद्धत म्हणजे याच्या अंतराने बरोबर अशा लाईन मध्ये लावायचं ना?
याच्या अंतराने गॅप ठेवून लावायची, सरळ दोरीमध्ये लागलं पाहिजे असं.
बघा आता ही लावणी सुरू झालेली आहे. जिजू झालेले आहेत आज अस्सल शेतकरी. <laughs>
लागतो बाळा गाड्यामध्ये.
मला घुसलेला आहे काटा बाबळीचा, त्यामुळे आता तो काढायचा आहे, दुखायला लागलाय.
बिचारी.
पैठण देवायानी गयाची नाव चालली द्वैयारी ग द्वैयारी.
नाव चालली दोई यारी ग दोई यारी.
भाऊ बहीण किती छान गाणी म्हणतात बघा.
ला जाया गाडू मला दिसत ग, दिसत ना दयाडू मला दिसत ग.
दोन दोन घ्यायचं, दोन तीन. हा.
लावणीसोबतच चांगली गाण्यांची मैफिल रमलेली आहे. गाणी तर एवढी भारी भारी म्हणतायत ना, एकदम अशी जुन्या काळातली आणि मिनिंगफुल अशी गाणी आहेत.
साधू संत मोर कुर्डी मिरवली लायाची.
जवळ जवळ टाक पहिले.
अगं ध्यान मना रामाचं ग, ध्यान मला रामाचं, ध्यान मला रामाचं, ध्यान मला रामाचं ग, ध्यान मला रामाचं, ध्यान मला रामाचं, ध्यान मला रामाचं.
परत जोराचा पाऊस सुरू झालाय बघा. पावसातच सगळेजण लावतायत. मला काटा टोचला आणि पाऊस पण आलाय, त्यामुळे इकडे साईडला बसायला सांगितलं सगळ्यांनी. तर मी इथं झाडावरती बसले आणि इथल्या झाडाला ना असे वेगळ्याच प्रकारचे काटे येते बघा. ते गेंडा असतो ना, गेंड्याचे असं पुढे असतं ना, तशा टाईपमध्ये ते.
हे घे, हे भैया बघ टाकलं इकडे खेकडं.
जरा अजून क्लोजअप घे, क्लोज घे. हा.
हे तिकडे तिकडे पाण्यात.
बया जा सावत्र बारकी बारकी पोरी पकड.
हे बघा, एक खेकडा दिसलाय, तुरु तुरु पळतोय.
तिला खेकड पाहिजे तर मिळालं का नाही?
मम्मी.
अरे नाही काय करते?
सो फायनली हे पूर्ण शेत लावून झालंय आणि आता जवळजवळ 2 तास लागले हे पूर्ण शेत लागायला. हे एक शेत लागून झालंय. आता सगळ्यांनी जेवणासाठी सुट्टी केली आहे आणि त्यानंतर ह्या शेतात लावायचंय.
अरे तिकडे कुठे चाललाय? होय,
मग परी, कसा होता एक्सपिरियन्स फर्स्ट टाइम लावणीचा?
इथे जेवण आहे ना, हे काय जातोय?
काम करून भूक लागली का सगळ्यांना?
हा लाव.
लय भूक लागली, काय करायचं?
हे काढून टाकू थोडी बाहेर.
बसा.
सगळे.
भाकरी आणल्या ते
काय रे?
लावायला पाहिजे.
बऱ्याच दिवसांनी असं शेतात बसून खायला इतकी मजा येते ना. आणि इकडे तांदळाची भाकरी असते.
ए धर ग. कुणाला रसा पाहिजे तर घ्या तिकडे बाळा.
सेम कोकणातल्यासारखं वातावरण, सगळं कोकणातल्या संस्कृती, वातावरण आणि इवन जेवण सुद्धा.
डब्यात घे की पाताळ कालवणी पटपट खान ना. वाटाणे तेवढंच त्यांनी बियाणे दिले आपण.
तर आम्ही एका शेतातली सगळी लावणी केलेली आहे. आता एक शेत फक्त राहिलंय, तर बाकी अजून भरपूर माणसं आलेले आहेत, माणसं वाढलेत, त्यामुळे आम्हाला पण थोडंसं एक काम आहे, सो रिटर्न जावं लागणार आहे. त्यामुळे मी, भैया आणि जिजू आता परत चाललं. खूप मजा आली आणि पहिलाच एक्सपिरियन्स होता माझा हा भात लावणीचा आणि मस्त वाटलं. बट तेवढंच मला हे पण समजलं की आपल्याला भात खाताना एवढं छान वाटतं, पण त्याच्यामागे मेहनत किती आहे. चलो, बाय बाय.